त्यानंतर आता घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा फ्रेश अँड फास्टच्या माध्यमातून. मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना. सोबत जालन्याच्या अंतरवाली सराटीतून मोठ्या संख्येने मराठा बांधव सहभागी. अंतरवाली सराटीत गणरायाची पूजा आणि शिवरायांना अभिवादन करून रवाना. जरांगेंच्या मागण्या मान्य होतील, मनोज जरांगेंनी संयम बाळगावा अशी माझी विनंती. जरांगेंच्या आंदोलनावर मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. हिंदूच्या सणाला विघ्न नको, जरांगेंनी न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं पाहिजे. गणेशोत्सवानंतर पुन्हा मागणी रस्त्यावर आणता येईल. जरांगेंच्या आंदोलनावर नवनीत राणांची प्रतिक्रिया. राज्यात 12 ते 15% मराठा समाज, त्यापैकी 5% मराठा बांधव आंदोलनात सहभागी होतील. ओबीसी नेते नवनाथ वाघमारेंचा दावा, शरद पवार यांच्यावरही केली टीका. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय ओबीसी महासंघ ठरवणार दिशा. उद्या महासंघाची बैठक. महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांची माहिती. बीडमधील मराठा बांधव अंतरवाली सराटीकडे रवाना. छत्रपती शिवाजी महाराज चौकात घोषणाबाजी करत मुंबईकडे रवाना. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईवरून माघार न घेण्याचा आंदोलकांचा निर्धार. जालन्यातील वाहतूक मराठा आंदोलन यात्रेच्या पार्श्वभूमीवर पर्यायी मार्गाने वळवली. जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांचे आदेश. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर. तालुक्यातील विविध विकास कामांची अजित पवार यांच्याकडून पाहणी. इंदापूरच्या भवानी नगरातील कृषी मेळाव्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन. उद्घाटनाला कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंचीही उपस्थिती. Jalgaon च्या चाळीसगावातील भाजपचे माजी नगरसेवक प्रभाकर चौधरींवर कोयत्याने वार. हल्ल्यात चौधरी गंभीर जखमी. अज्ञात हल्लेखोरांचा पोलिसांकडून तपास सुरू. यवतमाळच्या बसस्थानक चौकात पोलिसांचं मॉकड्रिल. तरुणांची टायर जाळून निदर्शने. अर्ध्या मिनिटात पोलिसांचा फौजफाटा. निदर्शने करणाऱ्या युवकांना रस्त्यातच अडवत रोखल्या बंदुका. नवी मुंबई महानगरपालिकेतून वगळलेल्या 14 गावांचा निवडणूक प्रारूप प्रभाग रचनेत समावेश. नव्या प्रभाग रचनेनुसार 28 प्रभागातून 111 नगरसेवक नवी मुंबई मनपात जाणार. विरार पूर्वेकडील विजयनगरात रमाबाई अपार्टमेंटच्या इमारतीचा काही भाग कोसळल्याची घटना. इमारतीचा भाग शेजारी असलेल्या चाळीवर पडल्यामुळे अनेक नागरिक जखमी. पुण्याच्या सह्याद्री हॉस्पिटलची चौकशी पूर्ण होईपर्यंत यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया परवाना निलंबित. आरोग्य विभागाकडून उच्चस्तरीय चौकशी समितीची स्थापना. राज्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढ. रुग्णसंख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ.